छत्रपती Shivaji Maharaj की.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. तर श्रीरामपूरकर ज्या क्षणासाठी चाळीस वर्ष बस वाट बघत होते, श्रीरामपूरकर नाहीच तरच तिथं आपले छत्रपती श्री श्री Shivaji Maharaj ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आज श्रीरामपूरकरांसाठी येऊन ठेपलेला आहे. म्हणजे जसं की पूर्ण भारतासाठी अयोध्येचं राम मंदिर होतं, तसंच आपल्या श्रीरामपूरसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. तर आता आपण बघूया, एकदम असं व्यवस्थाचं नियोजन केलेलं आहे. आता आवाज किती येतो माहित नाही, पण अं, दादा होता तो म्हणला की हेल्प करू का, पण thank you, जरा सवय लागू द्या आम्हाला. पण आता आपण बघू आता आतमध्ये काय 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 नाही. तर प्रत्येक जण आपापलं व्हिडिओ घेतोय, शूटिंग घेतोय. आपल्या श्रीरामपूरकरांसाठी लोकार्पण सोहळा जो होता तो आज एकदम खतरनाक दिमाखात असा पार पडलेला आहे. त्यासाठी श्रीरामपूरकरांनी चाळीस वर्ष वाट बघितली, तो आज क्षण कुठेतरी स्वप्नपूर्तीचा दिवस म्हणावा, आहे का नाही?
शंभर टक्के.
एकदम म्हणजे भूतो न भविष्य ते आमचं एकदम डोळ्याचं पारणं भेटलेलं डायरेक्ट.
लखन भाऊ.
तर श्रीरामपूरमध्ये काही शुभ सांस्कृतिक कार्यक्रम म्हणला की एक नाव आपलं आव- आवर्जून समोर येतं, ते म्हणजे आपले बंडू दादा शिंदे, सनी भैया, श्री भैया असेल.
श्री भैया.
<laughs> म्हणजे कसं आज एकदम दिमागात सगळं लोकार्पण सोहळा झालेला आहे, म्हणजे तुम्ही काय सांगताल?
गेल्या चाळीस पेक्षाही जास्त वर्षाची प्रतीक्षा होती या श्रीरामपूरकरांना आणि ती प्रतीक्षा आज दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज पूर्ण झालेली आहे. खरोखर Shrirampur शहराच्या इतिहासामध्ये एक मानाचा तुरा या साक्षीदार आम्हाला सर्वांना आपल्याला या श्रीरामपूरकरांना होता आलं, याचं फार जास्त आम्हाला मनस्वी मन भरून आलं आहे की इतकं मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी नामदार राधाकृष्ण Vikhe patil, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा vikhe patil यांच्या अथक प्रयत्नानं, पुढाकारातनं हे आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवतीर्थ हे स्मारक आपल्या सर्वांच्या साक्षीने उभं आहे. आज फार आनंद होत आहे. त्याचप्रमाणे आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील पूर्ण कृती पुतळा बनवण्यासाठी दीड कोटी रुपयाची शासकीय मंजुरी आज नामदार राधाकृष्ण vikhe patil यांनी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो संपूर्ण श्रीरामपूरकरांना अतिशय आनंदाचा क्षण आहे. हा आनंद आमचा गगनात मावेना असा आनंद या ठिकाणी झालेला आहे.
नक्कीच सर, तुमच्या मार्फत किंवा अनेक सगळ्या लोकांच्या मार्फत आपलं एक शिवतीर्थ हे आपलं श्रद्धास्थान आपण श्री श्री शिवछत्रपती यांना मानतो. आपण जोरदार घोषणा देऊयात, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर नमः पार्वती पतये हर हर. धन्यवाद दादा, धन्यवाद सर.
जय श्रीराम.
राम, जय श्रीराम. तर अशा रीतीने श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचा आज Shrirampur मध्ये लोकार्पण सोहळा होता. त्या सोहळ्यासाठी इथं तो सोहळा कोणाच्या हस्ते संपन्न झाला आहे तर उदयजी सामंत जे की आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत आणि राधाकृष्ण vikhe patil साहेब, तर अशी काही स्क्रीन लावलेली होती आणि एकदम जोरदार पद्धतीने आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. तर स्टेजवर फिरत असताना आपल्या सोबतची श्रीरामपूरची नवीन युवा पिढी सुद्धा आपल्या सोबत जोडली जाते. जय श्रीराम सर्वांना. जय श्रीराम. तर चांगलं वाटतं की पुढची पिढी सुद्धा आपली हिंदू धर्मासाठी, सनातन धर्मासाठी तयार होती. तर दादा काय नाव तुझं?
उत्कर्ष.
हा, उत्कर्ष, कसं वाटतंय सगळं वातावरण बघून?
उत्कर्ष.
हा, तुला कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
तुझं काय नाव?
चांगलं उत्कर्ष.
उत्कर्ष. दोघांचं सेम नाव आहे काय? अरे वा, भाऊ भाऊ आहे काय? <laughs> तर भारी वाटलं तुम्हाला भेटून. असंच धर्मावर आपले प्रेम करत राहा, धर्म पुढे नेत राहा, देव देश धर्म यांची सेवा करत राहा. जय श्रीराम. थेट एंट्री पण थेट एंट्री.
आम्ही आलेलो आहे.
काय संबंध? आम्ही या व्हिडिओ मध्ये बघा, आम्ही हे बघा काय लेट केलं.
आम्ही खूप वेळचे बाहेर थांबलेलो आहे. आम्ही लांबून पाहत होतो.
बर सगळं सोडा, छत्रपती शिवाजी महाराज की काय वाटतंय? एकदम वातावरण कसं आहे?
एकदम भारी वाटतंय.
भगवा वादळ कसं वाटतंय?
पहिल्यांदा Shrirampur मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झालाय आणि तो पण छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर भारी वाटतंय.
हा हा, काय झालं नाही, कसं वाटतंय?
पुतळा झालं याचं छान वाटतंय, पण ते काही केलेलं आहे जसं पाहिजे नव्हतं तसं.
चाळीस वर्ष ज्या क्षणाची मी वाट बघितली त्या आज आमच्या डोळ्या देखत आम्ही त्या क्षणाची साक्षीदार झालो का मला वाटते जरा. त्यामुळं आज एकदम म्हणजे जे असतं ना काळीज भरून येणं किंवा सार्थ स्वतःचा अभिमान अभिमान वाटणं की आम्ही स्वतः आम्ही श्रीरामपूरकर आहोत. तर श्रीरामपूरकरांसाठी आज स- खरंच एक अभिमानाचा क्षण आहे आपण असं म्हणू शकतो. आपल्यासोबत आज अ, सगळे जे आहेत दिग्गज व्यक्ती या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेले आहेत. काय काय हो, कुठं पळतो?
चालू आहे.
ए थांब थांब, काय?
तुमचं नाव काय?
कोण? हा बर.
फॅन आहे तुमचा ह्यो.
हा का?
काय म्हणतोय? फॅन.
काय नाही तो. कसं वाटतंय सर?
एकच नंबर.
स्वप्न पूर्ण झालं आपलं.
हो, यस. काही वर्षांचे.
काही वर्ष, चाळीस वर्षांचं स्वप्न आज पूर्ण झालंय.
चाळीस नाही, तसं म्हणलं तर सत्तर वर्षाचं आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पासून.
स्वप्न पाहिलेलं ते आम्ही बघितलं.
आई वडिलांनी बघितलेलं.
हा, तुमच्या आई वडिलांनी बघितलं.
अच्छा, खरंच खास एकदम छान वाटलं.
आमचं वय आता पासष्ट आहे, त्याच्यामुळं आम्ही तीन टर्मला भांडलो याच्यासाठी.
हा. अरे वा. आता इथं सगळ्यांचं मस्त की फोटो काढण्याचं काम चालू आहे आणि लोकार्पण सोहळा सुद्धा संपन्न झालेला आहे. या क्षणाची आपण इथून रजा घेतोय, कारण की बाकीच्यांना सुद्धा इथं येण्याची संधी भेटावी. तर चाळीस वर्षांचं हे महाराजांचं स्वप्न पूर्ण होताना मी तर माझ्या डोळ्यांनी बघितले, आम्ही सगळ्यांनी बघितले. पण जर कोणाला जर श्रीरामपूरला यायला जमलं नसेल या ऐतिहासिक क्षण बघण्यासाठी, तर मी हा ब्लॉग हा तुमच्यासाठी खास बनवलेला आहे आणि मी लवकरात लवकर तो एडिट करतो आणि तुमच्यासाठी टाकून देतो. आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून टाका आपल्या खास श्रीरामपूरकरांसाठी. जय महाराष्ट्र, छत्रपती Shivaji Maharaj की जय. राम राम.